मुलांमधली सर्जनशीलता वाढवणारं, त्यांच्या I Q बरोबर ई क्यू वाढवणारं आणि नुसतीच क्यू नाही वाढवता तर स्मरणशक्ती वाढवणारं एकमेव माध्यम म्हणजे बालनाट्य ओळखलं जातं. आणि आज दोन ऑगस्ट मराठी बालनाट्य दिवस. आता हा बालनाट्य दिवस म्हणून का साजरा केला जातो, तर पहिलं बालनाट्य व्यावसायिक रंगभूमीवर मराठी बालनाट्य दोन ऑगस्ट एकोणीसशे एकोणसाठला साजरं झालं होतं आणि हे सादर झालं ते ratnakarmatkari लिखित, सुधा करमरकर दिग्दर्शित मधुमंजिरी हे natak. आणि या नाटकाची स्मृती जपावी आणि बालरंगभूमीची गेल्या सहासष्ट वर्षांची दैदिप्यमान परंपरा अखंडित राहावी यासाठी सदोदित कार्य करणारी बालरंगभूमी परिषद हिने दोन ऑगस्ट हा मराठी बालनाट्य दिवस साजरा करण्याचं ठरवलं. गेल्या वर्षी ठरवल्यानंतर मोजक्या ठिकाणी कार्यक्रम झालेत, परंतु यावर्षी मोठ्या प्रमाणावर साजरा करण्याचं ठरलं आणि महाराष्ट्रातल्या बावीस शाखा झटून कामाला लागल्यात. विविध कार्यक्रमांनी त्यांनी बालरंगभूमी दिवस साजरा करण्याचं ठरवलं आणि आपण जळगावला सुद्धा हा कार्यक्रम साजरा करत आहोत. इथे आपण नाट्यछटा, एकपात्री यासोबतच बालनाट्य दिंडी ही शहराच्या मुख्य रस्त्यावरून काढली होती. हे सगळं केलं कारण बालनाट्याची परंपरा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी आणि पालकांमध्ये जागृती होऊन त्यांनी जास्तीत जास्त मुलांना यात सहभाग घेता यावा या उद्देशाने या सगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं होतं. बालनाट्याची परंपरा अशीच अबाधित राहो या शुभेच्छेसह माझ्या सर्व बालमित्रांना, त्यांच्या पालकांना आणि सर्व बालप्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा. योगेश शुक्ल, प्रभारी प्रमुख कार्यवाह, बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती, अध्यक्ष, jalgaon जिल्हा शाखा. धन्यवाद.